नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. फडणवीसांचा शरद पवारांना मोठा धक्का, आणखीन एक बडा मासा भाजपाच्या गळाला. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, ठाण्यातून मोठी बातमी समोर येत आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला आणखीन एक धक्का बसला आहे. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि राष्ट्रवादीचे माजी शहापूर तालुका अध्यक्ष नंदकुमार मोगरे यांनी भाजपामध्ये प्रवेश केला आहे. केंद्रीय पंचायत राज राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या नेतृत्वावर विश्वास दाखवत नंदकुमार मोगरे यांनी भाजपात जाहीर प्रवेश केला. पक्षप्रवेशानंतर नंदकुमार मोगरे यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. या पक्ष पक्षप्रवेशावेळी भारतीय जनता पक्षाचे तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, अशोक इरनक, राजेश तिवरे तसेच भाजपा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षाकडून जोरदार तयारी सुरू आहे. निवडणुकीची तयारी सुरू असतानाच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाला नंदकुमार मोगरे यांच्या भाजप प्रवेशामुळे ठाण्यात मोठा धक्का बसला आहे. नंदकुमार मोगरे यांनी दोन हजार चौदा ते दोन हजार वीस या कालावधीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहापूर तालुका अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली आहे. राष्ट्रवादीमध्ये पडलेल्या फुटीनंतर त्यांनी अजित पवार यांच्यासोबत न जाता शरद पवार यांना साथ दिली. मात्र आता त्यांनी भाजपामध्ये प्रवेश केला. दरम्यान दुसरीकडे महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचा फॉर्म्युला जाहीर झालेला आहे. सांगलीच्या जागेवरून शिवसेना ठाकरे गट आणि काँग्रेसमधील मतभेद समोर आले होते. मात्र ही जागा शिवसेना ठाकरे गटाच्या वाट्याला गेली आहे. ही जागा ठाकरे गटाला मिळाल्यानंतर सांगलीमधील काँग्रेसचे नेते अजूनही नाराज आहेत. महाविकास आघाडीच्या निर्णयावर सांगली जिल्ह्यातील नाराज काँग्रेस नेत्यांची आज बैठक पार पडणार आहे. या बैठकीला विश्वजित कदम, विश्वास पाटील, विक्रम सावंत, जयश्री ताई पाटील आणि पृथ्वीराज पाटील या प्रमुख नेत्यांची उपस्थिती असणार आहे. कार्यकर्ते आणि नेत्यांच्या चर्चेनंतर सांगली संदर्भातील पुढील निर्णय घेतला आहे. मित्रांनो, ऐन निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी शरदचंद्र पक्षा पक्षाला जो धक्का बसला आहे त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटू पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.